हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप स्वागत आहे. तर पाहू शकताय मस्त आपल्याला बनवायचं आहे इथे. तर मस्तपैकी मी पास्ता रेडी केला. आधी छान ग्रेव्ही बनवून घेतली चीज वगैरे टाकून आणि त्याचे काही सॉसेस वगैरे टाकले. मस्त असं स्ट्रक्चर आलेलं आहे, ती पाहू शकता एकदम चीजी चीजी. तर आत्ता असं तर मस्तपैकी एकदम छान झाले. आता सई शेजूस आणि श्रीसाठी मस्त सर्व करूयात. एवढं तिखट असून श्रीला पास्ता खूप आवडतो तिखट वगैरे, नाही तर दुसरं काय असलं की बिलकुल तिखट खात नाही. त्याच्यानंतर माझं काम होतं हा जो वॉशिंग मशीनचा ड्रम क्लीन करायचं होतं आपल्याला आणि त्याच्यासाठी हे पावडर मागवलेली मी. आधी तर मी सगळं टाकून घेते. ह्या रिंग पहिलं बाहेरच्या रिंगमध्ये टाकलं, नंतर आतमध्ये टाकलं. पहिल्यांदा एक डब म्हणजे एक पॅकेट टाकलं आणि तेवढ्या त्यांनी पाहिलं, ते म्हणले दोन्ही पण टाकून घे, कारण नाही का व्यवस्थित क्लीन होऊन जातं, कारण छोटे पॅकेट होते आणि मशीन मोठी ना त्याच्यामुळं. तर त्याच्या आधी आतमध्ये मी दोन तीन कपडा टाकला होता, कारण माझं काम चाललं होतं drum cleaner करायचं आणि श्रीचं मध्ये मध्ये पाहू शकता हात वगैरे फिरवायचं. त्याच्यासाठी मी चाइल्ड लॉक करून घेत होते, कारण चाइल्ड लॉक केल्यानंतर त्याला कसं उघडता वगैरे येत नाही आणि बंद पण होत नाही. तर दोन्ही पॅकेट मी इथं टाकून घेतली आणि खूप छान असं क्लीन निघून जातं. त्यातलं जे खराब असतं, काय अडकलेलं वगैरे सगळं काही निघतं आणि एकदम आपला मशीन क्लीन होते. तर इथं मी लॉक लॉक करून घेतलं आणि श्रीला पण मागे घेतलं. श्रीचं काहीच थांबायचं नावच घेत नव्हता, नुसता मध्ये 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 करत होता आणि त्याला घेतलं साईडला. आणि हे पाहू शकता मस्तपैकी आता ते क आपलं स्वतः मग चालू राहतं त्याचं मशनीचं, की ते क्लीन वगैरे करून आपल्याला नंतर अर्धा तासाचं लावलं होतं मी, पंधरा मिनटात पण होऊ शकतं. त्याच्यानंतर कामं वगैरे घरातले आवरले, भूक लागली होती, ह्यांनी आणला आता पिझ्झा आणि सकाळी मी सँडविच पण बनवले होतं. तर मस्त सँडविच आणि पिझ्झा सोबत चाललं होतं सगळ्यांचं खायचं. आणि पिझ्झापेक्षा भारी तर सँडविचच लागत होतं, खरंच मला तर आवडलं. पण चला मुलींचं असतं.
काय म्हणते त्याला?
Choco lava cake.
त्याच्यानंतर आणलं होतं लावा केक, तर सेन्शू चालले तेच
चोका लावा केक.
पर
खायचं.
इसमें से लावा नहीं निकलेगा बोलता,
हे हे
लावा निकलेगा नहीं, लावा नहीं, चॉकलेट निकला है ना, अंदर रहता है भर के, अंदर भर के रहता है।
अंदर रहता है.
हम्म.
मस्त है.
वाव, छान आहे. मी पण बनवू का हे घरी आपल्या?
हाँ,
घरी याच्यापेक्षा भारी बनतं शेजू.
कोको का पाउडर डालना होता है लेकिन
हां, कोको पावडर डालू.
और हमारे पास है वैसे.
नहीं, खत्म हो गया.
हे हे ठेव, ह्याच्यात मी बनवते कप केक.
लावा भी बना.
माझ्याकडे आहेत कप, पण हे पण थोडीशी डिझाईन वेगळी. श्रीला दे रे श्रीला.
वाह, अंदर देखो.
तर बघा, घरातलं कामावरून दुपारी थोडं निवांत बसले आणि श्रीचं काही चालू झालं आहे, कारण सगळं निवांत झालं की श्रीचं आमचं नवीन काहीतरी काम चालू असतं. ट्रॉलीमधले सगळे भांडे, प्लेटी, वाट्या सगळं गोळा करायचं आणि हे आता त्यांनी सगळं हॉलमध्ये आणलेत. एक एक प्लेटी करून तो सगळे आता पूर्ण घरात अस्तव्यस्त करणार. मला चांगलं माहिती आहे. बघा कसा तुरुतुरु पळतोय, म्हणजे ना त्याला काहीतरी काम दिवसभर करायचं असतं म्हणजे असतं. तर थोडंसं निवांत होते, म्हटलं झोपावं, पण तो काय झोपून दुपारी कधीच देत नाही किंवा त्याला झोपी लावून आपण ब्लाऊज वगैरे शिवू, पण असंही नाही करून देत. तर बघा त्याचं काय चाललं. श्री, ठेवून ये आता सगळे भांडे. सगळे भांडे आणले ना तसे ठेवून यायचे आता. हा, हे सगळे भांडे तू ठेवायचे तू. हा ठेवतो ना? हा, सगळे भांडे ठेवणार ना? हा, भांडे ठेवून यायचे. जा लवकर, जा जा पटकन. श्री, बोलू नको माझ्या बरोबर तू. चल लवकर, सगळे किचन मध्ये भांडे ठेव. एवढे उचलता येणार नाही तर थोडे थोडे जसे एक एक आणले तसे एक एक ठेवून यायचे. भांडे सगळे हे करून आता बाहेर बसलाय, गाडी बघत होता खाली. आणि पाऊस पण थोडा थोडा चालू झालाय. काय लावलं तुला टीव्हीला? ते बघत नाही काय नाही. आता ते भांडे उचला, उचल सगळे भांडे, सगळे भांडे उचल, सगळे भांडे उचल. मला ओरडतो माघारी, गंदा बच्चा. मम्मा कोडी गोडी गोडू माझ्या व्हिडिओ काढू नको म्हणतो का? हा, पापा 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 पप्पाला आवाज दे ना. पप्पा आले का रे?
पापा पापा
कुठे गेले पप्पा? तर ड्युटीला गेले.
पापा
पप्पा ड्युटी ड्युटी. बाबा म्हण ना, बाबा.
बाय.
मी काही बोलत नाही आहे ना, काहीच बोलत नाही मम्मा.
एवढं नोटंकी, एवढा नोटंकी लागले हो श्री तुला. कसे काम करावा ह्याला घेऊन. तर सई स्कूलमधून आली होती आणि ती म्हणत होती मम्मा आज काय करते, कारण माझं चाललं होतं काम करायचं किचनमध्ये. तर माझी सफाई चालली होती, तुम्ही तर पाहिलीच आहे. तर ही मी जी टिप घेतली होती ती खूप खराब झाली होती, काळपट पडली होती पाण्याने वगैरे. तर मस्त अशी चकाचक केली आहे. आता बाकीचे पण आपल्याला कामं आवरून घ्यायचे आहेत, कारण दसरा आपला आता जवळच आलेला आहे. म्हणजे नवरात्राच्या आधी आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. दोन ते तीन दिवसच राहिलेले आहेत. तर मी ते लिंब आणि पितांबरीने खूप स्वच्छ असं ते घासून काढलं होतं. आणि हा जो मग आहे त्याच्यात पण मी आता पाणी भरून ठेवले, ते पण स्वच्छ घासायचे. तर ही पितांबरी मी बरेच दिवस झालं आणलेली होती ते घासण्यासाठी. आणि तुम्ही पाहू तर पाहू शकताय एडिटिंग करता येत नाही, श्री किती बोलतोय मध्ये मध्ये. तर जेवणामध्ये इथं बनवलं होतं मी छोल्याची भाजी आणि भात बनवला होता. तर मस्त छोल्याची भाजी पण रेडी झाली, भात पण रेडी झालेला आहे. खूप दिवस झालं छोल्याची भाजी बनवली होती, भटुरे पण बनवायचे होते पण मी काय बनवले नाही, असंच बनवलं आहे.
गुड मॉर्निंग, गुड नाईट नाही करायचं. बारा बजे बारा, तेरे पापा अभी तक नहीं आए और तू अभी तक सोया नहीं.
चला मग.
जोपर्यंत ह्याचे पप्पा येत नाही तोपर्यंत हा झोपत नाही. आगाव. आणि आज तर बघा दिदूला उद्या सुट्टी का, दिदू पण नाही झोपली. ठीक आहे, सकाळी बघ मी लवकर उठवलं.
वो बेचारे को एम्पायर क्यों बना?
श्री दिखा, श्री दाखव. ओह my God, vampire लग रहा है मेरा बच्चा. रात्री आता साडेबारा झाले, तर साडेबारा. सेजू अगं तो लहान आहे, तू तुला कळत नाही कवळा खालचं इथून खाती. हा बघा किती निवांत खेळतो, याला आज काय टेन्शन आहे का काही नाही. नऊ वाजता झोपलाय, दहा वाजता उठला आणि आता एक वाजत आली, पावणे एक वाजल्यात. पाहू शकता इथं घड्याळात. आणि ह्याचं काय चाललंय, तर पप्पाची वाट बघत बसलाय, पप्पा येतील आणि मग दोघ जण झोपणार. एवढा आजकाल आघाव आहे ना की सांगायलाच नको. त्याच्याकडे बघून वाटत नाही त्याला झोप लागली. ए श्री गुड नाईट बेटा. जेजू टाटा बाय बाय.
रात्री आता साडेबारा झाले, तर साडेबारा. सेजू, अगं तो लहान आहे, तू तुला कळत नाही कवळा खालचं इथून खाती. हा बघा किती निवांत खेळतो, याला आज काय टेन्शन आहे का काही नाही. नऊ वाजता झोपलाय, दहा वाजता उठला आणि आता एक वाजत आली, पावणे एक वाजल्यात पाहू शकता इथं घड्याळात. आणि ह्याचं काय चाललंय, तर पप्पाची वाट बघत बसलाय, पप्पा येतील आणि मग दोघ जण झोपणार. एवढा आजकाल आघाव आहे ना की सांगायलाच नको. त्याच्याकडे बघून वाटत नाही त्याला झोप लागली. ए श्री, गुड नाईट बेटा. ए जू, टाटा, बाय बाय. काय होतंय काय? हाँ, सच में तेरे को देख के अब मेरे को ना बहुत नींद आ रही है श्री. <laughs> याच्या कोणी चालवली ती का गाडी कंबल घेऊन? श्री कुठे रे? श्री, ए श्री, बुवा, अरे चला सगळ्यांना गुड नाईट. इथं सगळ्यांची मॉर्निंग व्हायची वेळ आली आणि आमची गुड नाईट. लोक एक एक मस्त झोपा झाल्या असतील आणि आमचा एक झोप सुद्धा नाही अजून. ए श्री, सई, सेजू के कधीच झोपल्यात. बस झालं प्रेम प्रेम, चला झोपा.
झोपायचे ना? हम्म?
Good night. घ्यावं ते
थांब ना जरा.
हे किती हो ते घ्यावं, प्याल करायचे पप्पा बरोबर, पप्पाशी प्याल करायचे. वा, good night Shri, good night.